तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आम्ही मागवली आहे मस्तपैकी माती. तर माती कशासाठी मागवली आहे? आमचं गार्डन बघा हे तर कसलं भारी झालं गेटच्या वरी. तर माती मागवली कशासाठी आम्ही? तर मागं आपल्याला खाण्यासाठी कोथिंबीर म्हणा, शेपू, मेथी. इथं कसं आधी टाकली होती माती पण कमी पडली, मग त्याच्यात काय नीट व्यवस्थित येईना म्हणून मग आता डंपरच मागवला बघा डेंजरमध्ये. चला तुम्हाला दाखवते. आम्हाला पण न्या संग गाडीच्या म्हणजे झालं. तर चला तुम्हाला
येते बघा आता गडगड.
हम्म आता आता म्हणजे डेंजर येणार ना.
यावं लागतंय.
बघा इथं एवढा ढिगारा माती मागवली बघा. बघा गाडी आली आहे मस्तपैकी.
नाथ खुळा काय माळव आता येईना. मग आता माती टाकल्याशिवाय खडकात कसं आहे, मोठी मोठी झाडं येते त्याला मुळं मोठ्या असते.
आधी टाकली होती पण कमी पडली माती आपल्याला.
हा, पण खडकात कसं मोठी झाडं येते ती, ह्यात कसं आहे बारक बारक येत नाही.
हं
दाखव अजून गेलेलं जळून सगळं सगळं जळून गेलं आणि काय आलेलं.
हं दाखवते. तर आत्याने लावलं होतं बघा हरभरा वगैरे, तुम्हाला दाखवते कसं झालंय बघा. बघा हे हरभरा असं मन भरून असं चांगलं असं ना बघा शिपूप तर बघा कशी झाली. त्यामुळं ही मोठी मोठी झाडांचं काय नाही, मोठी मोठी झाडं चांगली आली, आंबा जांभूळ वगैरे. पण ही बघा असं शिपू बघा कसा झाला. त्यामुळं काय केलं आता ही माती आहे ह्याच्यात पण खडं पण आहेत, मग खडपानात चांगलं येईना. त्यामुळं बघा इथं दाखवते बघा कशी झाली मेथी. मेथी लावली होती आम्ही बघा, असं हिरवंगार असं म्हणावं असं येईना, त्यामुळं आम्ही माती मागवली बघा. तेवढं आता टाकून घेतली का मस्त येते बघा. शेपू मेथी कोथिंबीर सगळं येईल आता. कसं आहे चांगलं लागतंय बघ आपल्या आपल्या घरचं. हे पेरूचं झाड हे कसं, हे बाकीचे चिटकले हे बघा किती मोठं झालंय. हे चिकूचं बघा, चिकूला चिकू लागलं. अ आले आले हो का, आता गाडीतच जाऊन बसले तर काय ना काय. आणि मला पण बोलवायला लागले तर मला भ्या वाटतंय नको तुमच्यावर काय ठेवा का नाही विश्वास. अहो काय टिप्पर चालवतो का काय? थांबा आता येते. इथं काय लिहिलंय? झुकेगा नाही साला. इथं लिहिलंय झुकेगा नाही साला.
ये मग चल, लगेच टेम्पो चालू चल.
अहो मला येईल का काय?
ये गे, नाही वाटत तुला
मला भ्या वाटेल की. या थांबा मला बस तरी द्या.
कसं आहे टेम्पो चालू आता. टेम्पो एवढा मोठा टेम्पो आहे, येईल का मला?
आता बसल्यावर म्हणू नका. ये ये म्हणलं ना आता म्हणता होय.
जरा मोबाईल मग चल, तू येते का?
हो नुसते चक्कर मारा.
हम्म
या मम्मी या या. आपल्या गाडीसारखं असतंय का नाही तर कुठं तर नेताल डायरेक्ट काकीच्या घरी. ही राम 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 देव बाबा देव बाबा देव बाबा देव बाबा. यो
मी दिसतोय का बघ त्यात आधी.
नव्हता दिसत.
हा?
ई काय कोण आले पुढं?
या आता काय करत नाही बाबा. अहो तसं गचका गुचका करू नका की.
येतंय का नाही मला टिपर चालवायला?
ये मम्मा.
काय चक्कर वाटत नाही.
या बास करा मला उतरत. या दमाना चालवा दमाना. अहो, अहो.
कार गाडी येऊन चालवायला लागली का?
दमाना चाल, दमाना चालवा प्लीज.
बोल. बर बर.
हाय का? या या काय करू नाही कसं कसं तर करा म्हणजे.
काय
उतरा चला. आता शिवानी शिवानी खुशी पण आली आता.
करा सगळ्यांना
ग्रीस लागलं माझ्या हाताला.
हे जास्त दिसतंय का काळं आहे
हळूच जाईल.
जास्त खोडायचं इकडे ग. हा काय ग?
ग बसा. गचा गुचू गचा गुचू कसं पण कर.
अग मग टिपर आहे ती, एवढा पॉवरफुल आपल्या काय कारगाडीसारखं असतं होय.
हं.
त्याला ताकद माहिती नाही की ते त्यामुळे गचकं मारतं ती. एवढं मोठे माती भरून ती चालवायचं म्हणल्यावर काय सोपं काम आहे काय त्याला?
हं, आणि अजून त्यात मला बाजूला बसवलंय भ्यायला.
मग बेकारी. ये.
तर आलो बघा आम्ही जाऊन मस्तपैकी गाडीमध्ये जीव टांगणीला लावून गेलती मी तर बाबा.
इंगळा लागली, इंगळा लागली.
हे लय भिली मी, लय भिली, डेंजर भिली. हम्म, लय भिली मी. <coughs> शिवानी तुला माहिती पप्पानी तुझ्या शाळेच्या पुढे नेलती गाडी. तिकडं आर
बघितले की मी तिकडून इकडं इकडे येताना बघितले.
आत्याच्या घराच्या पुढे नेलत आणि तिथनं वळवून परत आणलं. मग अजून सुद्धा अजून सुद्धा धक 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 करते.
मी बघितलं की इकडे येताना. मम्मा, माझ्या तर ह्या बोटाला कशी आणलं होतं, लय दुख दुख करत होतं.
आज खुशी इकडे इकडे खुशी आज शाळेत गेलती आमची आणि शाळा सुटूस तर थांबले. आज लय डेंजर काम केले खुशी. हो का हो हो म्वा. ए इकडे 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 माया करायची तुझी माया
मम्मा, खुशी मानली होती की मला घरी जायचं, पण मी तिला सोडलं नाही.
माया करायची. होय तू होय खुशा खुशा लय हुशार झाले खुशा.
<laughs>
दीदी पशी जाऊन बसते बघा, असं तिच्या वर्गात बसत नाही.
माझ्या
थांब की मला बोलत की इकडे.
माझ्या वर्गात बसते.
लय आगाऊपणा करायली. आज पूर्ण शाळा भरून सुटूस तोवर थांबली ना तर अशी थांबतच नाही, घरीच निघून येते. शाळा जवळ असल्यामुळं घरी निघून येते, पण आज तसं केलं नाही. शिवानीच्या जवळ बसली होती त्यामुळं टेन्शन नाही. तर चला
म्हणत होती बारका घरी यायचं, घरी यायचं.
आता मस्तपैकी आम्ही लावून घेतो, काय टाकून घेतो माती, आणि माती टाकल्यावर त्याच्यात लावतो काय काय मस्तपैकी कोथिंबीर, मेथी, धनं बिनं सगळं. तर चला टाटा बाय बाय.
आय, घर बांधायचंय.